वसमत शहरामध्ये डॉक्टरास केली मारहाण. ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरामधील, जे डॉक्टर लाईन या भागामध्ये मथुराई हॉस्पिटल जे डॉक्टर रामेश्वर मोरे यांचं आहे. ही जी घटना आहे संध्याकाळची आहे. रुग्णालयाच्या नातलगाकडून डॉक्टरास केलेली मारहाण. या संदर्भामध्ये डॉक्टर असोसिएशनकडून आज वसमत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी असोसिएशन मंडळ या ठिकाणी. पाहूया हा पुढील वृत्तांत जे असोसिएशन अध्यक्ष आणि डॉक्टर मोरे यांनी सांगितलं आहे.
मोरे. आमच्या दवाखान्यामध्ये मथुराई सर्जिकल हॉस्पिटलमध्ये काल रात्री अकराच्या सुमारास अ, बगडतचे अ, शिंदे नावाचे जे पेशंट आले होते, त्यांच्या सोबतच्या नातेवाईकांनी अ, दवाखान्यामध्ये तोडफोड केली आणि दवाखान्याच्या स्टाफला मारहाण केली. तसेच अ, मला सुद्धा जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्याबद्दल मी पी आय साहेबांकडे येऊन तक्रार नोंदवून अ, त्यांना पुढील कारवाईसाठी विनंती करतो आहे.
रात्री दहाच्या सुमारास मोरे हॉस्पिटल, मथुरा हॉस्पिटल इथे एक पेशंटबरोबर नातेवाईक आले होते आणि काही चूक नसताना डॉक्टरचे कर्मचारी आणि मेडिकल कर्मचारी आणि डॉक्टरला डॉक्टरना शिवागिरी केलेली आहे, पण मारहाण त्या डॉ कर्मचारी आणि मेडिकलचे कर्मचारी यांना त्यांनी मारहाण केलेली आहे. यामध्ये डॉक्टरांची काहीही चूक नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की काही चूक नसताना जर अशी दादागिरी करत असेल तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. तरी आमचं असं म्हणणं आहे की पोलीस स्टेशननी माननीय वाघसाहेबांकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. सर्व डॉक्टर्स मंडळी इथं उभा आहेत. डॉक्टर्स असोसिएशनतर्फे एवढीच मागणी करतो की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून डॉक्टरांना आम्हाला सेवा देण्याचं काम करायचं आहे. रात्री बेरात्री जे पेशंट येतात त्याची सेवा आम्हाला करायची आहे आणि यामध्ये जर अशा घटना घडत असतील तर नक्कीच डॉक्टरांना ते भीतीचं वातावरण होईल आणि यामुळे अशा ज्या दादागिरी किंवा गुंडगिरी करत आहेत यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मी वाघ साहेबांना विनंती केलेली आहे.